निवडून आल्यानंतर लोकांच्या कल्याणाचं एकही काम करत नाहीत. विधानसभेमध्ये गेल्यानंतर आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नाबद्दल एक तोंड सुद्धा उघडत नाहीत. सांगावं त्यांनी, रेकॉर्ड दाखवावं. 10 वर्ष आमदार होते विनायकरावांनी मला दाखवावं की एकदा तरी त्या माणसानं आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नाबद्दल सभागृहात बोललं. त्याची दुसरी आवृत्ती बाबासाहेब आहेत. पहिल्यांदा रिडोलस सोडून निवडणूक लढले आणि त्यावेळेला रिडोलस म्हणजे सगळेच RPI, Rasap, पिवळा झेंडा, हिरवा झेंडा, निळा झेंडा, 5-6 झेंडे गाडीला लावून फिरले, निवडून आले. सगळ्या समाजाने त्यांना मतदान केलं. आणि निवडून आल्यावर 6 महिन्यात कारखान्याच्या मोबदल्यामध्ये आपली आमदारकी विकून टाकली, राष्ट्रवादीत गेले. लोकांची फसवणूक केली ना. लोकांनी त्यांना मतदान काय म्हणून केलं होतं? हे असे लोकांची फसवणूक करत प्रत्येक वेळेला आमदार होतात. गेल्या 2019ला हे भाजपला शिवाय देऊन निवडून आले. कोण? बाबासाहेब. आणि आता काय? आता भाजप किती चांगला आहे हे सांगण्यामध्ये त्यांचं म्हणजे सगळी इज्जत पणाला लावायला लागले. हे असे खोटारडे लोक सत्तेसाठी आणि आमदारकीसाठी किंवा सत्ता जिथं मिळेल तिथं आमदारकीचा उपयोग ज्या लोकांनी विश्वासानं तुम्हाला आमदार केलं होतं, लोकप्रतिनिधी केलं, त्यांनी खरं म्हणजे लोककल्याणाचं काम करायला पाहिजे, जनतेच्या कल्याणाचं काम करायला पाहिजे. यांनी ह्यांचं स्वतःचं कल्याण बघतात. आमदार झाल्या झाल्या सगळ्या निष्ठा, सगळ्या विष्ठा सगळ्या बाजूला ठेवून या बहादर राष्ट्रवादीत गेला, कारखाना घेतला. लोक सहकारातून समृद्धी साधत असतात. लोक लोकांच्या कल्याणासाठी आपण लोकांनी लोक विश्वास ठेवून यांना निवडून देत असतात.